नशिराबाद येथे खंडराव महाराज यात्रोत्सवानिमित्त 12 गाड्या उत्साहात. जळगाव तालुक्यातील नशिराबाद येथील श्री खंडराव महाराज यात्रा नुकतीच संपन्न झाली. या यात्रेनिमित्त सालाबादाप्रमाणे 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी भगत युवराज धुबी यांनी 12 गाड्या ओढल्या. नागरिकांनी 12 गाड्या पाहण्यासाठी गर्दी केली होती. यात्रेनिमित्त करमणुकीसाठी प्रियाबाई रावेरकर यांच्या लोकनाट्य तमाशाचे आयोजनही केले होते. यात्रेत नशिराबाद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली नशिराबाद पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Divya Maharashtra News करिता जितेंद्र काटे, नशिराबाद.